श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती तुळ राशीसाठी आहे. तुळ राशीसाठी हा आठवडा कसा आहे, या आठवड्यात तुमच्या काय शुभ आणि अशुभ वार्ता काय आहेत आणि भविष्यवाणी तुमची या आठवड्यामध्ये काय असणार आहे, कोणतं शुभ कार्य तुमचं घडणार आहे, कोणता शुभ रंग आहे, कोणता अशुभ आहे, कोणता अंक शुभ आहे, कोणता अशुभ आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा आपण या आठवड्यामध्ये किंवा या एनर्जीमध्ये आपण चेक करणार आहे. दुसरा असा आहे की या आठवड्याची एनर्जी म्हणजेच एकोणीस जानेवारी पासून हा आठवडा जो आहे रविवारच्या नंतरचा, तर त्या एनर्जी आपण चेक करणार आहे. तर आपण बघूयात की एनर्जी तुमची काय आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बघा, तुळ राशीसाठी आहे या आठवड्याची एनर्जी. तुमच्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन आहे. तीन नंबर तुम्हाला अशुभ आहे आणि आठ नंबर आहे तो शुभ आहे तुमच्यासाठी. पण दो कुणाकुणाचं दुसरं लग्न सुद्धा असू शकतं किंवा फर्स्ट मॅरेज असू शकतं. मला जास्त एनर्जी जी आहे ती सेकंड मॅरेजची आहे, तरी सुद्धा तुम्ही थर्ड पार्टीशी डील करत आहे. ह्या आठवड्यामध्ये स्ट्रॉंग एनर्जी ती दिसत आहे, कारण आज आहे अमावस्या आणि रविवार आहे. ही गंड अमावस्या असते आणि ह्या अमावस्याला जी एनर्जी दिसते ती शंभर टक्के खरीच असते. त्यामुळे तुम्हाला मी आज जे सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. थर्ड पार्टीशी डील करत आहे तुम्ही किंवा तुमचे पार्टनर आणि तुमचं सेकंड मॅरेज असू शकतं, तुमचं किंवा तुमच्या पार्टनरचं असू शकतं. आणि देवाची एनर्जी तुम्हाला पॉझिटिव्ह आहे. तुमचा पार्टनर जो आहे किंवा स्वतः जो तुम्ही जे जे व्यक्ती जी एनर्जी बघत आहात ते खूप सोल पर्सन आहे, देवाशी खूप जवळून कनेक्ट आहे, देवापर्यंत तुमची भावना पोचत आहे. आणि एक देवी आहे, त्या देवीला ज्या देवीला तुम्ही मानताय त्या देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे, तुमच्या घरावरती आहे. त्यामुळे हे सगळं तुम्हाला आता समजलेलं असावं. नक्कीच तुम्ही पर्सनल रिडिंग घ्या आणि एनर्जी चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या आठवड्यामध्ये किंवा हे आठवड्यामध्ये काहीतरी सिक्रेट तुम्हाला समजताना दिसत आहे. तूळ राशीसाठी सगळ्या गोष्टीचा उलगडा तुम्हाला नक्कीच होईल की काय नेमका प्रॉब्लेम आहे हे तर इथं दिसत आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम सुरू आहे. तर अमावस्या आणि पौर्णिमा या डेकमधून तुम्हाला कोणता संदेश आहे, कोणता मेसेज आहे. आज आहे अमावस्या, तर आपण अमावस्येचा मेसेज काय असणार आहे तुमच्यासाठी हे आपण बघूयात. विनम्र राहायचं आहे, स्वतःचं पालन करायचं आहे, स्वतःचा विचार करायचा आहे, नम्रतेने सगळ्या गोष्टी बघा. स्वतःला जे काय वाटतंय किंवा आता मला काय, माझ्या काय फिलिंग आहेत, मला काय वाटतंय, कारण आता सिच्युएशन जे आहे त्याच्यावरती मी निर्णय काय घेतला पाहिजे जेणेकरून ते काम चांगलं होईल, जेणेकरून त्या कामाला किंवा त्या व्यक्तीला त्या वेळेला एक चांगलं वळण येईल, असं मी काय करू शकते, हा विचार तुम्हाला करायचा.
जेणेकरून आता जी परिस्थिती आता जी सुरू आहे त्याच्यावरती मला रिॲक्शन काय द्यायचं आहे, जेणेकरून ही परिस्थिती सुधरेल, बिघडणार नाही, हा विचार तुम्हाला करायचा आहे. गणपती बाप्पांचा काय संदेश आहे तुम्हाला, बाप्पांचा मेसेज काय आहे तुम्हाला, बाप्पा काय सांगताना दिसत आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बघा, हे पण तेच आहे, गणपती बाप्पांचा पण मेसेज तोच आहे. या आठवड्यामध्ये स्पष्ट बोलायचं आहे, स्पष्ट राहायचं आहे, स्पष्ट बघायचं आहे अगोदर डोळ्याने आणि मग त्याच्यावरती विचार आणि त्याच्यावरती निर्णय घ्यायचा आहे कोणत्याही गोष्टीचा. श्री स्वामी, मग ती कोणतीही असू शकते, असं नाही की इथं थर्ड पार्टी सांगितली म्हणजे तुम्ही थर्ड पार्टीवर विचार करा. छोटी मोठी कोणतीही गोष्ट असेल तर आधी डोळ्याने बघायचं आहे. कान भरणारे खूप असतात, पण तुम्हाला आधी समोर खात्री करून घ्यायची आहे कोणत्याही गोष्टीची, किंवा तुम्हाला एखादी शंका आली असेल किंवा तुम्हाला शंभर टक्के खात्री असेल की हो असं असं आता सुरू आहे आणि त्यामुळे मला शंभर टक्के खात्री आहे की हे हे सुरू आहे. कारण गणपती बाप्पांचा जो मेसेज आहे क्लिअरली मी तुम्हाला सांगत आहे आणि कोणताही शब्द असा अचूक माझ्या तोंडातून येणं अशक्यच आहे. नक्कीच ते काहीतरी डीपली कारण असणार आहे. अगोदर तुमच्यामध्ये काहीतरी गोष्टी घडत असतील त्यामुळे हे सगळं माझ्या आणि तुमच्यासमोर आलेलं आहे. तर जादू में विश्वास करो, जादू में विश्वास करो. एखादी जादू होऊ शकते किंवा आयुष्यात काही गोष्टी बदलू शकतात, याच्यावरशी याच्यावरती सुद्धा विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आपली आखो आपली आंखें खोली. बघा, इथं पण एन एंजल तुम्हाला तेच सांगत आहेत. स्वतःचे डोळे उघडे ठेवून एखादी गोष्ट बघायची आहे आणि मगच त्याच्यावरती विश्वास ठेवायचा. प्रकृती में तात्पर्य जा जारी करो, देखिए उत्तरी की परी कहा कहती है. ओके, मग तेच संदेश आहे तुमच्यासाठी की डोळे उघडे ठेवून बघा, विश्वास मग ठेवा. उघडे ठेवून आधी डोळ्याने बघा, मगच विश्वास ठेवा. बघा, जशी जशी जोडून जोडून रिडिंग येते तसंच एंजल सुद्धा तुम्हाला गायडन्स देताना दिसत आहेत. आपकी प्रवृत्ति दिशा है इसलिए आप भी जादुई हो. बघा, देवाची शक्ती सुद्धा आहे तुमच्यामध्ये, कारण अशी काहीतरी एनर्जी आहे तुमच्यामध्ये की समोर काय जर चालत असेल, समोर काहीतरी होत असेल तर त्याला त्याची एनर्जी लगेच पिक होते तुम्हाला, सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवतात. त्यामुळं त्यामधून तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा येते की बाबा हा हे हे घडतं. इंट्युशन्स ज्या येतात त्या तुमच्या खऱ्या होत असतात. तर नक्कीच तुम्हाला एंजल सुद्धा हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. थर्ड पार्टी रिलेटेड आलेला आहे, त्यामुळे आपण एंजल काय गायडन्स देताना दिसत आहेत ते आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. अपनी प्रेम में मार्गदर्शन के लिए अपने अंतर्ज्ञान की आवाज सुने. आपले प्रेम जर खरं असेल आपल्या व्यक्तीवर, आपल्या पार्टनरवर, तर नक्कीच आपला अंतरात्मा जो सांग जो सांगत आहे, जो संदेश देत आहे देत आहे त्याचा विचार करायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला कार्य करायचं आहे. तर आताची जी डेक आहे डेक आहे ती श्रीकृष्णांची आहे. श्रीकृष्णांच्या डेकमधून कोणत्या देवतेचा संदेश आहे तुम्हाला हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. महादेवांचा आशीर्वाद आहे, महादेवांचा कौल आहे, महादेवांचा सोमवार तुम्हाला शुभ आहे. या आठवड्यामध्ये महादेवांची भक्ती करायचा आहे, महादेवाला अभिषेक करायचा आहे. महादेवांचं कसं आहे की भोळा शंकर आहे, पण रागानं तापल्यानंतर काय होतं हे सगळ्यांनाच माहीत आहे. त्यामुळे भोले शंकर आहे, त्यांचा आशीर्वाद तुमच्या सदैव माथ्यावरती राहावा याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. नक्कीच तुम्हाला या आठवड्यामध्ये सोमवारी किंवा दररोज तुम्हाला या आठवड्यामध्ये होता होईल तेवढं रोजच्या रोज जलार्पण किंवा अभिषेक केला तरी उत्तम आहे. ही जी डेक आहे ती तुमच्या म्हणजे कोणतंही काम तुमचं आज या आठवड्यामध्ये जर करायचं असेल आणि ते होतंय का नाही हे तुम्हाला बघायचं असेल किंवा करू का नको, तर नक्कीच तुम्ही मनामध्ये धरा की ताई माझं हे हे काम आहे आणि या आठवड्यामध्ये होईल का. तर मी कार्ड शफल करून घेते, तोपर्यंत तुम्ही मनामध्ये एखादी कोणतीही या आठवड्यामध्ये जर कोणतं काम तुमचं करायचं असेल ते मनामध्ये धरा. मी तुम्हाला सांगते की या आठवड्यामध्ये ते काम होईल का. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बघा, काम तर होईल, पण एक कसं आहे की जेव्हा तुम्ही एखादं काम जर करत असाल किंवा एखादी नोकरी असेल किंवा एखादं चांगलं काम असेल, सुट्टी म्हणजे मे महिन्याच्या ज्या सुट्ट्या आहेत येणाऱ्या त्या काळाच्या अगोदर होताना दिसत आहे. एप्रिल किंवा मे ह्या काळामध्ये ज्या सुट्टीचा काळ आहे, वर्षभराचे जर मुलांना वगैरे सुट्टी असते किंवा हॉलिडे असतो, त्या काळाच्या आता येणारा जो हॉलिडे आहे किंवा या आठवड्यानंतर रथसप्तमीचा हॉलिडे असतो किंवा सुट्टी असते, त्या काळाच्या अगोदर तुमचं काहीतरी काम कंप्लीट होताना दिसत आहे. हे इथं जाणवलेलं आहे मला की ते काळ आहे तो हा आहे आणि या आठवड्यामध्ये तुमचं काम संपन्न होऊन जाईल. ही जी डेक आहे ती धनलक्ष्मीची आहे. धनलक्ष्मीचा चांगला आशीर्वाद तुमच्यावरती आहे का हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. बघा, इथं सुद्धा शिवजींचा आशीर्वाद आहे, शिवकृपा तुमच्यावरती होणार आहे. शिव विनाशके देवता, जे सेवा सेवा या देवतेची करा, नक्कीच एका निग निगेटिव्ह शक्ती, निगेटिव्ह वार्ता तुमच्यापर्यंत काय असेल, निगेटिव्ह गोष्टी काय असेल तर इथं सुद्धा शिवजींचा आशीर्वाद आहे. इथं मगाशी सुद्धा शिवजींचा आशीर्वाद तुमच्यासाठी आलेला आहे. शिव महादेवांना तुम्हाला जल अर्पण करा किंवा अभिषेक करा, काही तुम्हाला तुमच्या यथाशक्ती तुम्हाला काय जमेल ते शिवजी शिवजींची सेवा तुम्हाला करायची आहे, महादेवाची सेवा तुम्हाला करायची आहे. नक्कीच तुमच्या आयुष्यात जर कोणती निगेटिव्ह शक्ती असेल, विनाशक विनाश के विनाश विनाश के देवता, एखादा सगळ्या गोष्टीचा विनाश करून आयुष्याला चांगलं वळण देण्याचं काम तुम्हाला अं, महादेव करतील, त्यांची सेवा तुम्हाला करायची आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आई रेणुका मातेच्या नावानं चांगलं, जानाईच्या नावानं चांगलं. उध गाई उध. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये कोणता प्रॉब्लेम, कोणतं संकट असेल तर ते टळून जाऊ दे आणि काय त्यांच्या आयुष्यात जर प्रॉब्लेम असेल तर तो नाहीसा होऊ दे, यासाठी उजवा कौल दे. बघा, उजवाच कौल आहे. येणाऱ्या आता सोमवारी उद्याच्या तुमच्यापर्यंत काहीतरी शुभ वार्ता समजेल. मंगळवारी देवीची ओटी भरायची आहे तुम्हाला किंवा देवीला हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून तुम्हाला यायचं आहे. गावातली एखादी कुलदेवता असेल तर. एंजल नंबर आहे एक आहे तो तुम्हाला शुभ आहे तो या आठवड्यामध्ये. आणि लक्ष्मी म्हणजे मंगळवार सुद्धा शुभ आहे. तर श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.